नमस्कार मंडळी, तर आज आमच्याकडे लागल्या आहे भरपूर साऱ्या भेंड्या. भरपूर म्हणजे जास्त नाही, इथे माझ्या हातात दोन आहे. इथे बघू शकता छोटे छोटे लागले आहे. तर बंदर खूप असल्यामुळे आम्हाला छोट्या छोट्याच भेंड्या तोडावं लागते. हे बघा, ही मोठीवाली लागून आहे, पाहू शकता खूप छान छान भेंड्या लागून आहे आमच्याकडे. छोटे छोटे मिरच्याचे पण रोप आम्ही लावले आहे. हे वांग्याचं पण लावलं आहे, पण वांग्याला सध्या फुलंच येत आहे, अजून काही लागले नाही आहे. आणखी अजून तर इथे काही दिसत नाही आहे. चला इकडे बघूया. तर इथे पण आम्ही शोचे झाडं लावले आहे सध्या. भेंडीला भरपूर सारे फुलं येऊन आहे, पण हे बघा, दिसतंय तुम्हाला? माझ्या मधुरासाठी भेंडीची भाजी होऊन जाते. <laughs> तिला खूप आवडते भेंडीची भाजी, खूप लागून आहे. बघा, आम्ही तुरीची पण झाडं लावली आहे. आता आम्ही शेतीच करणार आहे इथे. <laughs> तर तुम्ही बघू शकता किती साऱ्या भेंड्या झाल्या. आता तुम्ही म्हणणार खाली काऊन ठेवल्या, तर खाली पण चांगलंच आहे, असं काही खराब नाही आहे. आपण तसे पण धुतोच याला. मी टोपली नाही आणली सध्या. तर याला तोडून घेऊया मस्त. हे बघा, तरी आपल्या अर्धा पावच्या जवळजवळ निघल्या असन का. तर बघा, तुरीचे पण झाड आहे माझ्याकडे. अजून तुरी लागायची आहे, तुरीच्या शेंगा. कोणाकोणाला तुरीच्या शेंगा आवडते कमेंट करून सांगा जो. तर ह्या बघा माझ्या घरच्या उगवलेल्या भेंडी विदाऊट एनी केमिकल्स. काल वाराधून आल्यामुळे खूप असा पसारा पडून आहे, बघू शकता. खूप पानं पानं झाडाचे खूप गळतात. हे आमच्याकडे फणसाचं झाड आहे, हे वालं. फणस खूप लागतात. आता सध्या फणसाचा सीझन नाही आहे, पण कचरा खूप जास्त पडते याचा. काल वाराधून पण आली होती, ऊन पण निघत आहे पण वाराधून पण येतच आहे. तर हा आहे माझा छोटासा बगीचा, बघू शकता. मी एक वेळा पूर्ण असा व्लॉग बनवणार.
तुमच्यासोबत. तर हे कढीपत्त्याचं पण झाड आहे माझ्याकडे. छान कढीपत्ता आता लागला आहे, कारण खूप कचरा वापून होता, तर याला आम्ही थोडंसं कटकुट केलं आणि आता छान याला पानं आले आहे. आंब्याचं पण झाड आहे माझ्याकडे, खूप आंबे लागतात. छोटंसंच झाड आहे पण भरपूर आंबे लागतात. आणि तुम्ही बघू शकता इथे सध्या माती माती पडून आहे, कारण आम्ही हे जी रूम बांधली होती त्या रूमला सेपरेट बांधलं होतं, पण आम्हाला असं वाटलं की याला आतून एक डोअर पाहिजे नव्हता, मग आम्ही डोअर केला. त्यानंतर हे माती पूर्ण इथे मग टाकायला लावली, कारण इथे पाणी खूप साचते आणि मग पावसाळ्याच्या दिवसात खूप इथे असं चिखल चिखल झालं होतं, त्यामुळे मग आम्ही इथेच ते भरण टाकायला लावलं होतं. आज घरी पण खूप जास्त पसारा आहे, कारण सध्या करून घेऊया. तर खूप जास्त मेस होऊन आहे घरात माझ्या, पाहू शकता तुम्ही. छानपैकी मस्तपैकी आता दिवा लावला आहे. संध्याकाळची वेळ झाली आहे, 6:30 वाजले आहे आणि मला दिवा लावायला खूप आवडते. तर चला, नमस्कार मंडळी, तर आज आपण डिनर बनवणार आहोत. तर डिनरमध्ये आज आपण बनवणार आहोत आलू आणि wangyachi bhaji, कारण मधुराची फरमाईश होती की मम्मा आलूची भाजी खायची आहे. तर मी म्हटलं आलू तर नाही बनवत, पण त्यात थोडंसं वांगे वगैरे टाकून घेऊ, म्हणजे आम्हाला पण होऊन जाते. कारण एकासाठी वेगळं आणि एकासाठी वेगळं म्हटलं तर खूप डोकेदुखी असते, आणि छोटे मुलं म्हटलं तर त्यात तर अजून जास्त डोकेदुखी. तर मधुरा तर तिखट वगैरे खाते, तिचा काही प्रॉब्लेम नाही तसं मला, पण ती आलूची भाजी म्हणत होती, कारण आलूची भाजी तिला आत्ता आत्ता आवडायला लागली आहे. कारण सासूरवाडीला गेली होती मी तेव्हाच तिला आलूची भाजी आवडायला लागली. त्या दिवशी मी वांग्याची आणि आलूची भाजी करायला केली होती, तर तिला फक्त मी आलू आलू दिले होते, वांगे ती खात नाही. पण तेव्हा तिला वाटलं की आलूची भाजी खूप छान आहे, खाऊन बघ तू एक टेस्ट कर. तर तिला तेव्हा आवडायला लागली आणि मी म्हटलं ठीक आहे जाऊ दे, आवडायला लागली तर खाईल तरी तशी तरी. तर आज मी आलूची भाजी तिच्यासाठी बनवणार आहे, आलू आणि वांगे, पण तिच्यासाठी आलूची भाजी आहे. तर आत्ताच मी पूर्ण <laughs> दिवसभराचे भांडे घासले आहे, कारण आज माझं थोडं साफसुफीत टाईम गेला होता, तर मला भांडे घासायला काही टाईम भेटला नव्हता. तर मी आत्ता भांडे घासले सायंकाळी 5 वाजता, तरी यांचा टिफिन राहिलाच.
तर ते मग मी नंतर घासून घेते. तर चला मग आपण 2 वांगी घेतले मी इथे आणि 2 आलू घेतले आहे. तर हा मी थोडासा अर्धा कापला होता, मला थोडं काम आलं होतं. तुम्ही तर समजू शकता की लेडीजला किती काम असते. <laughs> तर माझं असंच होते की मी अर्धं ठेवते, अर्धे चाललं जाते, मग दुसरीकडे पाहते तिकडे काय काम आहे. तर चला मग बनवूया wangyachi bhaji. तर चला मग आपण आलू शिलूया. माझं किचन खूप छोटं आहे, कारण छोटं म्हणजे क्वार्टर्सचे छोटेच असतात <laughs> तसं. आणि आम्ही WCLच्या क्वार्टर्समध्ये राहतो. जर तुमच्यापैकी जर कोणी WCLच्या क्वार्टर्समध्ये राहत असेल तर त्यांना माहीत राहते की क्वार्टर्स किती छोटे असतात आणि त्याच्यात स्पेशली किचन किती छोटी राहते. तर मी एक दिवस तुम्हाला नक्की माझं होम टूर दाखवणार. तर आम्ही म्हणजे 2 रूमा काढल्या एक्स्ट्रा, त्यात मी तुम्हाला दाखवणार नक्की. तर आपण आलू थोडे मोठेच कापून घ्यायचे छान. wangyachi bhaji खूप भरपूर वेगळे वेगळे प्रकारे करतात, तर तुमच्याकडे कशा प्रकारे करतात ते मला नक्की सांगा जो, कारण मला छान recipe तुमच्याकडून पण पाहायला भेटणार. तर मी मोठे मोठेच कापून घेते, कारण मधुराला आलूची भाजी दाखवायची आपल्याला. त्याकरता मला हे वांगे तर जे मी हे कापले आहे ते तर मला लपवूनच ठेवावं लागणार आहे. तर मी छान असे आलू कापून घेतले आहे. याच्यात आपण टाकूया पाणी, कारण पाणी नाही टाकलं तर हे पडतात काळे, तुम्हाला तर माहीतच असणार. तर चला मग पाणी घेऊया. इथे मी आलू आणि वांगे कापून घेतले आहे मस्तपैकी. छान पाण्यात टाकून ठेवून द्यायचे, कारण पाण्यात जर नाही टाकलं तर हे काळपट येतात. एक टमाटर आणि एक कांदा. तर चला मिक्सरमध्ये टाकूया आपण टमाटर आणि कांदे. मी टमाटर आणि कांदे टाकून दिले आहे, याची पेस्ट लावून घेतो मी. आणि मग याच्यातच थोडंसं आपण लसूण पण टाकू शकतो. जर आपल्याकडे लसणाची पेस्ट असणार तर तुम्ही मग डायरेक्ट तेलात सोडू शकता, किंवा जर तुमच्याकडे अवेलेबल नसन, जसं माझ्याकडे आता नाही आहे, तर मी याच्यातच लसण थोडंसं काढून टाकून देते.
तर आता मला लसूण काढायला लागणार आहे, कारण लसूण आहेच नाही माझ्याकडे काढून. आणि मी तुरंतमध्येच काढते, मी असं काढून वगैरे ठेवत नाही, कारण त्याच्यावर आहे ना थोडंसं थोडे दिवस झालं की बुरशी वगैरे पकडून जाते, म्हणून त्यामुळे ताजंच काढा आणि ताजंच खा असं मला मॅटर आहे माझ्याकडे. तर हे आपण सोलून घेऊया पटपट. चला तर चला आता मी लसणाच्या पाकळ्या काढत आहे आणि टाईम थोडा लागते, पण मला आता प्रॅक्टिस झाली आहे, कारण टिफिनची ज्यांना घाई असते त्यांना समजते की किती घाईघाई करावं लागते, सगळे मसाले वगैरे करून ठेवावं लागते. पण माझं असं आहे की मी थोडंसं ताजंच काढते लसूण वगैरे. मला एखादी वेळ राहिला तर राहिला, नाही तर मी काढून तर ठेवतच नाही. टाईम पण भेटत नाही यार, <laughs> खरं सांगायचं म्हटलं तर. आणि टाईम म्हणजे असा भेटते, पटपट पटपट करून घेतलं तर ठीक आहे, आणि एखादी वेळ टाईम भेटला तर मी काढून ठेवून देते, पण जास्त नाही काढून ठेवत, कारण तुम्हाला मी सांगितलं ना बुरशी लागून जाते. तर आपला हातच काफी आहे. तर चला मग पटपट पटपट काढूया. खूप जास्त बोलत आहे मी आता. तर हे आहे माझं छोटूसंच किचन, मी तुम्हाला नक्की दाखवणार हं, कारण खूप छोटं किचन आहे माझं. टिफिन करताना मला खूप जास्त घाई होते, कारण पहिले मधुराचा टिफिन राहते, मग यांचं राहते, ह्या दोघांचं झालं की मग मी मोकळी होते. मला दोघांचे टिफिन करून मग माझ्यासाठी टाईम द्यावा लागते, तर खूप घाई असते. तुम्हाला पण होते का घाई? नक्की कमेंट करून सांगा हं. तर याच्यातच मी सगळं टाकून घेतलं आहे, जिरे, लसण, कांदे आणि टमाटर. जर तुम्हाला घाई होत असणार टिफिनसाठी वगैरे तर तुम्ही अशा प्रकारची recipe करू शकता. अतिउत्तम बनते, खूप छान बनते. मी तर असंच करते जेव्हा मला घाई होती तेव्हा. आता तुम्ही अशा प्रकारची पेस्ट झाली आहे माझी, बघा ना. तर आपण थोडं तेल टाकून घेतलं आहे याच्यात. अशी मोहरी घेऊया, मोहरी टाकून घेऊया, पेस्ट टाकूया, बंद करा. आता आपण छान पेस्ट टाकली आहे. आता याला थोडंसं छान असं हलवून घ्यायचं आणि थोडंसं शिजू द्यायचं याला, कमी कमी गॅसवर बिलकुल. बस स्टॉप करा. थोडंसं तिखट टाकूया आपण याच्यात, थोडंसंच टाकत आहे कारण मधुराला जास्त तिखट काही आवडत नाही. आणि थोडीशीच हळद टाकायची याच्यात आणि थोडंसं धनेपूड टाकायचं, म्हणजे थोडंसं ग्रेव्ही आपल्याला पाहिजे तर तशा प्रकारे. मला जास्त काही रस्सा नाही बनवायचा आहे. आणि थोडंसं गरम मसाला टाकून द्यायचा आणि चवीपुरतं मीठ टाकून द्यायचं आणि याला छान असं परतून घ्यायचं मस्त.
कमी गॅसवरच ठेवायचं याला. छान मसाले शिजले तर थोडं तेल तेल सोडते हे मसाले, कारण आपण कमी तेलातच भाजी बनवत आहे, त्यामुळे थोडंसं कमी गॅसवरच बनवावं लागते आपल्याला. आता मिक्सरमध्ये थोडंसं पाणी टाकून घ्यायचं, कारण थोडासा मसाला लागूनच राहते. तर हे पाणी आपण थोडंसं याच्यात सोडूया, बिलकुल थोडंसं सोडायचं, जेणेकरून मसाले आपले थोडेसे शिजले पाहिजे. छान परतून घ्यायचं. मी यामध्ये कोणत्याच प्रकारचा मसाला वगैरे टाकत नाही, भाजी मसाला वगैरे आपला जो काळा मसाला राहते जो घरी बनवलेला आहे तेच मी टाकते याच्यात. आता तुम्ही बघू शकता थोडं थोडं मसाल्याने आपला तेल सोडलं आहे. तर यात आपण वांगे आणि आलू टाकून घेऊया. चला आपण आलू वांगे दोन्ही टाकून घेऊया. गॅस कमीच ठेवायचा आहे तुम्हाला. आणि याला पण छान असं परतून घ्यायचं. मी काळा मसाला वगैरे जो खोबऱ्याचा वगैरे असते ते नाही टाकत, कारण ते थोडं आवडत नाही यांना, म्हणून आम्ही कधी कधीच टाकते. तर याला आपण थोडंसं झाकून ठेवूया. चल पाणी सोडून घेतलंय थोडं मी आता ह्याच्यात, आणि याला छान असं झाकून ठेवून देऊया.
तर अशा प्रकारे भाजी रेडी झाली होती, मस्त आलू wangyachi bhaji. तुम्हाला कशी वाटली ही recipe नक्की कमेंट करून सांगा आणि माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. चला तर मग भेटूया पुढच्या व्लॉगमध्ये.